दरम्यान Sharad Pawar यांनी ईव्हीएमच्या मुद्द्यावरून जे काही आरोप केले त्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली. देशातील जनतेची दिशाभूल करू नका, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शरद पवारांना हे उत्तर दिलं आहे. ट्वीट करून मुख्यमंत्र्यांनी हे उत्तर दिलंय. मुख्यमंत्री फडणवीसांनी ट्वीटमध्ये काय म्हटलंय पाहूयात. आपण ज्येष्ठ नेते आहात, देशातील जनतेची दिशाभूल करू नका. पवार साहेब, पराभव स्वीकाराल तर यातून लवकर बाहेर याल. आपल्या सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्याल अशी अपेक्षा आहे. 2024 लोकसभेत काय झालं ते पहा. भाजपाला जवळजवळ 1.5 कोटी आणि 9 जागा मिळाल्या. Congress ला 96,000च्या जवळपास मतं पडली होती आणि जागा 13 मिळाल्या. 73,77,000 मतं शिवसेनेला पडली आणि 7 जागा शिवसेनेला मिळाल्या. राष्ट्रवादी Sharad Pawar गटाला 58,51,166 मतं पडली आणि 8 जागा मिळाल्या. 2019च्या लोकसभेचे उदाहरण तर फारच बोलके आहे. Congress ला 87,92,000 मतं पडली होती आणि 1 जागा मिळाली. तर तत्कालीन राष्ट्रवादीला 83,87,363 मतं होती आणि जागा 4 आल्या.